कळतं का?
ए ए, मारू नका.
कळतं का?
ए सोड.
लगेच ना जेल.
भाय भाय भाय, ओळखलं का?
भाऊ, मी तुम्हाला सॉरी बोललो ना भाऊ.
सॉरी तुझ्या तर
ओ, भाऊ, ए भाऊ, ऐक ना, ऐक ना. ए भाऊ, ए.
अरे तुझ्या तर
मेला तर नसेल ना तो?
हे मरू दे, उद्या सकाळी पेपरात बघू.
जेल एंट्री फिक्स झाली तुमची. मेडिकल करून आले तो 18 टाक्या पडल्यात त्याला.
साहेब.
2 तास धुतलाय त्यांना. मेडिकल कुठे आहे तुझं?
मला केस नाही करायची.
जेल एंट्री फिक्स आहे त्यांना.
जाऊ दे जेलमध्ये, जेलमधली हवा खाल्ली ना त्यांना अक्कल येईल.
साहेब, म्हणजे मी घाबरत नाही साहेब, पण काय आहे, मी जेलमध्ये 6 वर्ष काढल्यात. मला माहिती आहे जेलमध्ये काय हाल होतात आणि जेलमध्ये गेलो हे सुधारणार नाही साहेब, अजून बिघडणार आहे. हे जेलमध्ये गेल्यानंतर यांच्यापेक्षा जास्त आलं यांच्या घरच्यांची होणार आहे साहेब. माफ करून द्या साहेब, म्हणजे माझी विनंती आहे तुम्हाला.
केस मागं घेतली म्हणून वाचला तुम्ही.
दादा माफ कर दादा, दादा माफ कर दादा.
तुझं काय रे?
दादा, दादा खरंच माफ करा दादा, परत कधीच करणार नाही भांडणं.
माफ करा दादा.
साहेब, नाही करणार आहे परत पोरं.